गाडीचा धक्का लागला म्हणून 5 ते 6 जणांच्या टोळक्यानं एका तरुणाला जबर मारहाण केली आहे. Ambernath च्या बी.केबिन रोडवर ही घटना घडली आहे. अथर्व रसाळ असं पीडित तरुणाचं नाव असून या प्रकरणातील आरोपी ऋतिक महाडिक, कृष्णा गुप्ता, सूरज शिंदेसह इतर आरोपींवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 29 सप्टेंबरच्या रात्री निसर्ग ग्रीन इथं राहणारा अथर्व रसाळ हा तरुण गरबा खेळून आपल्या कारनं घरी जात होता. बी.केबिन रोडवर स्वानंद कॉम्प्लेक्स जवळ त्याच्या गाडीचा आरसा ऋतिक महाडिक या तरुणाला लागला. त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. मात्र ऋतिक महाडिक, त्याचे साथीदार कृष्णा गुप्ता, सूरज शिंदे आणि इतर 5 ते 6 जणांनी मिळून आपल्याला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केल्याचा आरोप अथर्व रसाळ यानं केलाय. या टोळक्यानं आपल्याला शिवीगाळ केली, तोंडावर दगड मारला, इतकंच नाही तर आपल्या गळ्यातील सोन्याची चेनही हिसकावली असं अथर्व रसाळ यानं आपल्या तक्रारीत नमूद केलंय. अथर्वच्या छातीवर, तोंडावर, नाकावर तसंच डोक्याला मार लागला असून त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. शिवाजीनगर पोलिसांनी या प्रकरणी आरोपींविरोधात कलम 351, 352, 309, 118, 189, 190 आणि 191 अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. तर पोलिसांनी आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्याच्या कुटुंबियांनी केली आहे.
माझा मुलगा अथर्व स्वानंद हॉल या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी गेला असताना रात्री 28 तारखेला रात्री 12:30च्या नंतर तो जेव्हा कार घेऊन बाहेर निघाला तर त्याच्या कारचा जस्ट धक्का ऋतिक महाडिक या मुलाला लागला. तर याने तिथे थांबून त्याला सॉरी बोलून, सॉरी दादा माझं चुकलं, तुला धक्का लागला, तिथे थांबून तो बोलला. ही त्याची सगळ्यात मोठी चुकी झाली असं आम्हाला वाटतं. कारण की त्यानंतर त्या ऋतिकला सोडून जो कृष्णा गुप्ता नावाचा मुलगा आला आणि तो म्हणतो का तू सॉरी बोलून निघून जाणार आहेस का, आणि त्याने याला गाडीमध्ये आतमध्ये घुसायचा प्रयत्न करून त्याला बाहेर काढून त्यालावरती हल्ला केला आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणात जखमी केले. आणि यामध्ये सूरज शिंदे हा रिक्षावाला देखील आला आणि बरेच तिथे मला आता आम्हाला त्यांची नावं माहिती नाही, पण असे बरेच व्यक्ती आले आणि त्याच्यावरती त्याला खाली पडलं, त्याच्या अंगावर बसले आणि त्याला मारहाण केली. त्याच्यामध्ये काही एका व्यक्तीने त्याच्या नाकावरती दगडाने प्रहार केला, त्यामुळे त्याच्या नाकाला फ्रॅक्चर झालं होतं. माझ्या मुलाला योग्य ते न्याय मिळालाच पाहिजे आणि त्या मुलावरती योग्य ती कारवाई ही व्हायलाच हवी आहे.